ये बाळू मित्रांनो, महिने यायला झाली विकायची आहे बघा. आता नववा महिना लागला बघा. आपली जाय घरचीच आहे बघा. महिना नाव आहे बघा, महिना इथे. पहिला राय हो पाडी. महिना लागला आता नववा बघा. आता महिन्याला महिन्याला महिना लागला नववा. हां, विकायची आहे बघा. घ्या बी असेल तर चांगले आहे. घरगुती आहे, खात्रीचे नामदेव गारेगारवाले. घरचीच आपली काय नाही. तर जाऊ रे मागडनं, तर जाऊ फिरवून, तर जाऊ. कासा बिसाला पाठीमाग लावायची असते. लागले आता कासा बीस करायला लागले वारा. तर जाऊ खाली कासाला ते अंगास आणि इकडे फिरवून बघा. घरगुती घ्यायची पळायला तर का नाही, एकच नंबर आहे बघा. शांत आहे अजून. घरी हातासमोर आपलं चांगला बघा. पाहिजे असले तर हाय नंबर तुम्हाला माहितीच आहे, काय सांगावं लागत नाही. फोन करा, सांगतो धरबेर कसं काय घ्यायचं हे करायचं. नववा महिन्याचा लागला आहे, विकणार आहे. कोणाला पाहिजे असेल तरी हाय आपल्या नंबरवर संपर्क साधून फोन करायचा. आपले काय दुसरी काय व्यापारी नाही, नाही तर दुसरा बाजार होतो तुम्ही म्हणता कोणाचा बाजारात दावा लागला. घरची गाय आपली गाय आहे. मग लय उशीर करणार, काट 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 फोन करायचा आणि ज्याला पाहिजे त्याने घेऊन टाकायचं. बोला एकदा बाळूमामा नावानं सांग बरं. जय बाळूमामा.